दरम्यान महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय खासदारांनी एकत्र येऊन फोटो सेशन केलं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे सगळे खासदार हे एकत्र आले. लोकसभा अध्यक्षपदासाठी आज मतदान होणार आहे, त्यासाठी सगळे हे एकत्र आले होते. महाराष्ट्र भवनात हे महाराष्ट्रातले सर्व 48चे 48 खासदार एकत्र आलेले पाहायला मिळाले.
आणि दिल्लीमध्ये सुद्धा होणं महत्त्वाचं आहे. 150वी जयंती आज दिल्लीमध्ये सुद्धा होते, हे आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यांचे विचार, शाहू महाराजांचे विचार अजून आपल्याला, शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे विचार आणि हे सगळे आपल्याला पुढे न्यायचेच आहेत.
महाराज आता 5 वर्ष सगळे वेगवेगळ्या पक्षांची भूमिका मांडणार आहेत, एकमेकांसोबत भांडणार आहेत लोकसभेत, आणि त्यापूर्वी आज पहिल्या दिवशी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय खासदार एकत्र आले.
एकत्र आले हे फार चांगली गोष्ट आहे. ह्या तऱ्हेनेच लोकशाही चालली पाहिजे.
शाहू फुले आंबेडकर हा महाराष्ट्राचा सर्वांना एकत्र ठेवणारा विचार आहे, हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालं.
आपल्याला दिशा तर मिळालेलीच आहे, योग्य दिशा आपल्याला मिळालीच आहे आणि ह्या दिशेवरच आपण पुढे जायचं आहे.
अगदी सावंत साहेबांची थोडक्यात प्रतिक्रिया. सगळे खासदार एकत्र होते त्या निमित्तानं.
महाराज बोलल्यानंतर मी खरं तर महाराष्ट्रातली सामाजिक क्रांती कोणी घडवली तर त्याच्यामध्ये आपण नेहमी शाहू फुले आंबेडकर असा उल्लेख करतो.
सगळे एकत्र आले होते.
त्या शाहू महाराजांची 150वी जयंती दिल्लीमध्ये साजरी होते, महाराष्ट्र सदनात साजरी होते. महाराष्ट्र नेहमी देशाला दिशा देणारं राज्य म्हणून समजलं गेलं आणि जे शाहू महाराजांनी दिशा दिली होती त्या दिशेने आपण गेलं पाहिजे. एवढं जरी आम्हाला कळलं तरी खूप काही मिळवलं असं मी समजेन.